इतिहास राजांच्या पराक्रमांनी घडत नाही, तो घडतो मातांच्या विचारांनी, संस्कारांनी आणि दूरदृष्टीने. अशीच एक असामान्य माता होती राजमाता जिजाऊ. जिजाऊ केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मदात्री नव्हती, तर त्या स्वराज्याच्या संकल्पनेची जननी होत्या. परकीय सत्तेच्या जुलूमशाहीत जेव्हा भीतीने समाज मान खाली घालत होता, तेव्हा जिजाऊंनी बालशिवबाच्या मनात स्वातंत्र्य, न्याय आणि स्वाभिमानाचे संस्कार रुजवले. संत परंपरा आणि लोककथा या माध्यमातून त्यांनी शिवाजी महाराजांच्या मनात धर्म म्हणजे माणुसकी, राज्य म्हणजे प्रजेचे रक्षण आणि सत्ता म्हणजे जबाबदारी हे तत्व बिंबवले. राजा हा प्रजेचा सेवक असतो, हा विचार जिजाऊंच्या शिकवणीतून शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीचा पाया बनला. तलवार चालवायला शिकवणारी जिजाऊ तेवढ्याच ठामपणे अन्यायाविरुद्ध उभा राहायला शिकवणारी होती. शौर्याबरोबर संयम आणि पराक्रमाबरोबरच करुणा हीच खरी राजधर्माची ओळख आहे, हे त्यांनी आपल्या संस्कारातून सांगितलं. जिजाऊंच्या दृष्टीने स्वराज्य म्हणजे फक्त भूभाग नव्हता, ते होतं न्यायाचं, समानतेचं राज्य. आजही जेव्हा समाज संकटात सापडतो, जेव्हा स्त्रीच्या भूमिकेकडे केवळ दुय्यम नजरेने पाहिलं जातं, तेव्हा राजमाता जिजाऊ आठवतात. कारण त्यांनी सिद्ध करून दाखवलं की एक स्त्री इतिहास घडवू शकते, एक माता राष्ट्र घडवू शकते. राजमाता जिजाऊ या केवळ इतिहासातील व्यक्तिमत्व नाहीत, त्या मूल्य आहेत, त्या प्रेरणा आहेत आणि त्या मार्गदर्शक आहेत. त्यांच्या जयंतीनिमित्त या स्वराज्याच्या जननीला कोटी कोटी नमन. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.